दरम्यान 18व्या लोकसभा निवडणुकांचे निकाल आता जाहीर झालेले आहेत. अंतिम आकडेवारी समोर आलेली आहे. महाराष्ट्राचं चित्र सुद्धा स्पष्ट झालंय. पण मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान होण्यासाठी मोठी कसरत करावी लागणार आहे एवढं मात्र निश्चित आहे. कोण विजयी आहे, कोण पराभूत आहेत, पाहूया. मुंबई उत्तर मध्यची आपण स्थिती बघितली तर वर्षा गायकवाड विजयी झालेले आहेत आणि उज्ज्वल निकम पराभूत. जळगावमधली स्थिती, स्मिता वाघ भाजपच्या विजयी तर करण पवार पराभूत झालेले आहेत. आपण महाराष्ट्रातल्या बिग फाईट्स बघतोय आणि त्यात कोण विजयी झालं हे सुद्धा आपण पाहतोय. महाराष्ट्राची गॅरंटी आपण बघतोय. मतदारसंघ धाराशिव, ओमराजे निंबाळकर हे विजयी झालेले आहेत शिवसेना ठाकरे गटाचे, तर अर्चना पाटील यांचा पराभव झालेला आहे. वर्ध्यातली जर आपण स्थिती बघितली तर अमर काळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गट विजयी झालेले आहेत. रामदास तडस यांचा पराभव. परभणीत संजय जाधव शिवसेनेचे विजयी झालेले आहेत तर महादेव जानकरांचा पराभव झालाय. तर शिरूरमध्ये अमोल कोल्हे विजयी झालेले आहेत, मोठ्या फरकाने विजयी झाले आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गट आणि आढळराव पाटलांचा पराभव झालाय. नागपुरात नितीन गडकरी मोठ्या फरकानं विजयी झाले तर काँग्रेसचे विकास ठाकरे पराभूत. तर गडचिरोली चिमूर येथे काँग्रेसचे नामदेव किरसन विजयी झालेले आहेत आणि अशोक नेते भाजपचे पराभूत झालेले आहेत. नंदुरबारची जर आपण स्थिती पाहिली तर तिथे सुद्धा काँग्रेसचं वर्चस्व, गोवाल पाडवी विजयी झाले तर हिना गावित यांचा पराभव. तर बारामतीमध्ये सुप्रिया सुळे विजयी झालेले आहेत, तर शरद पवारांनी आपला गड राखलेला आहे असं म्हणावं लागेल, तर सुनेत्रा पवार या मात्र पराभूत झाल्या आहेत. दिंडोरीमध्ये जर आपण स्थिती बघितली तर भास्कर भगरे पुन्हा एकदा म्हणजे तिथे विजयी झालेले आहेत आपण बघतोय, तर डॉक्टर भारती पवार यांचा पराभव. तर मुंबई उत्तरमधली स्थिती आपण पाहिली, पियुष गोयल विजयी झालेले आहेत भाजपचे आणि भूषण पाटील पराभूत. ही मुंबईतली एकमेव जागा जिथे भाजप विजयी झालेली. दक्षिण मुंबईतली स्थिती बघितली तर ठाकरे गटाला साथ दिलेली दिसते लोकांनी. अरविंद सावंत विजयी झालेले आहेत आणि यामिनी जाधव शिंदे गटाच्या पराभूत झालेल्या आहेत. माढ्यातली स्थिती बघितली तर धैर्यशील मोहिते पाटील राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट विजयी झालेले आहेत, रणजित सिंग निंबाळकर पराभूत.
पुण्यात मुरलीधर मोहोळ यांचा विजय झाला तर रवींद्र धंगेकर पराभूत झालेले आहेत. नाशिकमध्ये राजाभाऊ वाजे शिवसेना ठाकरे गट विजयी झाले तर हेमंत गोडसेंचा पराभव झालाय. कोल्हापुरात शाहू महाराज छत्रपती विजयी झालेले आहेत. मत आणि मान दोन्ही गादीला आणि संजय मंडलिक मात्र पराभूत. तर अहमदनगरमध्ये विखे पाटलांना धक्का, ते पराभूत झाले आहेत आणि निलेश लंके शरदचंद्र पवार गट विजयी झाले. आणि रामटेकमध्ये श्यामकुमार बर्वे काँग्रेसचे विजयी झाले तर राजू पारवे शिवसेना शिंदे गट पराभूत.